दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत पोलीस ठाण्याने सराईत गुन्हेगारांविरुद्धच्या कारवाईत पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध केली आहे. छत्रपती संभाजी महाराज चौकातून दहा लाख रुपये किमतीची टोयोटा इनोव्हा कार क्रमांक M H four six B F zero zero eight eight चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत कर्जत पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांना राजस्थानमधून अटक केली आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक ते दोन वाजण्याच्या सुमारास सद्दाम अशफाक मिस्त्री यांच्या स्पेअर पार्ट शोरूम जवळ पार्क केलेली पांढऱ्या रंगाची इनोव्हा कार अनोळखी चोरट्यांनी चोरी केली होती. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. चोरीच्या पद्धतीवरून आरोपी हे सराईत असल्याची शक्यता होती. त्यामुळे तपास जलद गतीने आणि कौशल्यपूर्ण पद्धतीने करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांनी दिले. पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कर्जत पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रगटीकरण पथकाने तपास सुरू केला. घटनास्थळावरील सीसीटीव्ही कॅमेरे रात्रीच्या वेळी स्पष्ट चित्रीकरण करू शकले नव्हते. त्यामुळे आरोपींची ओळख पटवणे हे मोठे आव्हान होते. तरीही तपास पथकाने कर्जत शहर, कडाव, कशेळे, नेरळ, चौक, खालापूर, खोपोली परिसरातील असंख्य सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि तांत्रिक तपासाच्या मदतीने आरोपींबाबत खात्रीलायक माहिती मिळवली. प्राप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी राजस्थानमधील बाडमेर आणि जालोर जिल्ह्यातील दोन आरोपींना ताब्यात घेतले. ओम प्रकाश सवाई राम बिनशोई वय वर्ष चौतीस, राहणार राजस्थान व अशोक कुमार इसराराम वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार राजस्थान असे अटक केलेल्या आरोपींचे नावे असून या कारवाई दरम्यान चोरी झालेली इनोव्हा कार आणि आरोपींनी गुन्ह्यासाठी वापरलेली स्विफ्ट डिझायर कार क्रमांक M H one two A A six four nine three जप्त करण्यात आली. हे दोन्ही आरोपी सराईत आणि कुख्यात गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध राजस्थानात गंभीर स्वरूपाचे एकूण सतरा गुन्हे दाखल आहेत. दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आलेल्या आरोपींना न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या आरोपींनी आणखी असे गुन्हे केले आहेत का याबाबत सखोल तपास सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी नरेश जाधव, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.